बिल्डिंग मध्ये ते सकाळपर्यंत तसे.
कोण घासतं मग?
हं? मग आता तू घासली.
कोण घासतं? आता नाही घासले, सकाळ घासीत नाही. सकाळी किती मोठे भांडे घासून गेले.
सकाळी. हो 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 हो.
किती भांडे होते तेव्हा? हा, हो, त्या पोरांसारखंच आहे तुम्ही पण.
काय
खोटं असलं तर लय खरं करून मोठ्या आवाजात बोललं की झालं. मोठा आवाज केला की झालं.
काय मोठं.
आम्ही थंड बसायचो. बिनकामाने मोठा आवाज केला की आम्ही थंडच बसायचो.
काय नाही, बाई उठले की आंघोळीला गेले की बाहेर आले की चहा, ते खरकाटे भांडे तसे.
काय उठले की हं? हं. हा, कोण माझा बाप येऊन घासतो?
हा, काय गेला हाणला तेव्हा.
खरकाटे भांडे तसेच तुम्ही करता तर.
रातचं घासायला नाही, सकाळी घासायचं.
सकाळी घासत तर रात्री भांडे ठेवले होते.
सकाळी घासायला, सकाळी घासायला जाऊ दे, आता मला उशीर झाला.
उशीर झाला मग मला 7ला निघायचं असतं.
हा
उशीर झाल्या उशीर झालं म्हणणार ना.
हा, मग जवाचे काम तवा करायची.
जवाचे काम तवा करायचे.
हा.
11 11:30 पर्यंत काम राहतात. गाडीत गेले तर कवर काम करत बसायला लागल. बोलायला लय तोंड चालतं, करायला नाही चालत हात तुमचं.
हा तुझं हा, तेच ना, तोंडच चालत बाईच.
निघायचा पण.
ते उलट उलट बोलत आहे तू.
तोंडच चालत.
म्हणजे उलट म्हणजे ते शब्द माझे असायला पाहिजे होते, पण ते तू घेतले.
हा,
हं?
तुम्ही म्हणता काय काम करते, काय काम करते, मग बसून बसते मी.
म्हणजे काय हे असं मोबाईल घ्यायचं, वक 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 करत राहायचं.
कामावून आल्याच्या नंतर. हा, मग काय काम नाही ना आता. काम सगळं सगळं काम करून आले.
काय काय काम करून आले?
काय काम करून आले? पाणी कुणी भरलं? भाग कपडे कुणी धुतले?
वा, पाणी कोणी भरलं?
कोणी भरलं पाणी? काय भरायचं होतं?
कोणी भरलं?
फक्त 4 बाटल्या भरायच्या होत्या आणि हांडा भरायचा होता. काय डोक्यावर आणायचं होतं पाणी तुम्हाला?
काय चार बाटल्या?
मग
अरे निम्या बाटल्या फ्रीज मधल्या.
मग किती वेळ लागतो बाटल्या भरायला?
हा?
5 मिनिटाच्या आत किती बाटल्या भरून होते तर?
तू आली किती वाजता?
8:30 वाजता आले.
6:30 नाही, 7ला.
7:30ला आले.
7ला.
हा.
7ला आली, मोटर चालू केली. मी तुला काय म्हणलं, माझं झालंय सगळं, फक्त तुला प्यायच्या बाटल्या आणि हांडा भरायचा, बाकी काही करायचं नाही.
हा. हम्म. मग का तुम्ही भरलं तर काय झालं मग?
जी येऊन येऊन पसरले की नाही, तर आयता चहा दिला तर तो थंडगार झाला चहा, तर तो चहा प्यायचा.
हम्म. कंबर दुखते माझी आल्याला.
मोबाईल कंबर नाही, मोबाईल बघत बसली.
मोबाईल मग कोणत्या टायमाला मोबाईल बघायचा?
हं?
8-10 घंटे काम करायचं, मोबाईल कोणत्या टायमाला बघायचा?
मोबाईल बघत बसले मग.
तुम्ही किती वेळ मोबाईल बघता दिवसभर?
हा, माझं 2-2 तासच असतं.
हा, मग तसा मला 2 तास 15 मिनिटं तरी कामात मोबाईल बघायला भेटतो का मला?
हा? 2 तासच असतं माझ्याकडे मोबाईल. हा?
मोबाईल नुसता हातात असतो, बघायला भेटतो मोबाईल मला?
हा, काय बघ.
व्हिडिओ व्हिडिओ बनवायचे म्हणलं तर मग कधी व्हिडिओ सोडते संध्याकाळी 11च्या नंतर व्हिडिओ सोडते मी.
अरे का काम काम करून माणसानं काम असं असं ठेवायचे आणि ते मोबाईल हातात.
काय काम करायचं?
हा?
काम किती वाजता करायचे?
नाही. हा?
ऐका ऐका, आता लय डोकं खराब झालं, आता जास्त बोलू नका.
नाही नाही, काम किती वाजता करायची म्हणजे?
का 8:30ला आले.
काम सगळे पहिला आवरून घ्यायचे आणि मग मोबाईल घेऊन बसायचे.
आवरत सकाळ 7 वाजल्यापासून हात चालूच असतो माझा, कळलं?
सकाळ 7 वाजल्यापासून.
आणि बसले की म्हणतात मोबाईल घेऊन बसते म्हणून.
हं?
सकाळ 7 वाजता.
7 वाजतापासून हात चालू असतो ना, दिवसभर चालूच असतो. संध्याकाळी आले ना तेव्हा मोबाईल घेऊन बसते मी.
आम्ही थोडी बघायला तिथं घर. आणि दुपारचे तू, नाही नाही, दुपारचे व्हिडिओ वगैरे सोडती
मग फुकट घर चालतंय. मग ते 5 मिनिटं पण नाही एवढं लक्ष ठेवता का माझ्या?
हा?
5 मिनिटं पण नाही बसलं पाहिजे का?
नाही नाही,
कामच करत राहिलं पाहिजे.
नोटिफिकेशन येतो ना, मेसेज येतो ना, अरे व्हिडिओ सोडलाय, अरे ही बाई दिवसातून किती व्हिडिओ सोडते.
हा पण थांब थांब. अरे पण तेवढं पण नाही करू शकत का?
हा? हा.
तेवढं पण नाही करू शकत?
आणि नंतर घरी आल्यावर काय तुला फक्त भाकरी बनवायच्या, भाकरीच बनवायच्या असतात.
थांब, ऐकून घ्या. ऐकून घ्या.
हा?
उद्या नुसत्या भाकरीच बनवते. तुम्ही म्हणता ना भाकरीच बनवायच्या असतात, नुसत्या भाकरीच बनवते आणि साईडला होते. बघ बाकीचं काम मग किती असतं.
मग हा, भाकरी बनवायची असतात तर ते मशीनला पण ते कपडे लावायचे, काय पाणी दिलं सोडून ते मशीन आपलं धुतंय. हा?
हा ठीक आहे, ठीक आहे.
त्यात पण ते नळ चालू करायला सुद्धा ते चार वेळा सांगायला लागतं की ते नळ तरी चालू कर.
उद्यापासून नुसत्या भाकरीच करते नुसत्या, मग बघ बाकी किती काम असतं. हो, तुमचं मन असं मग सारखं रेग्युलर काम चालूच ठेवायचं, म्हणजे असं बसलं नाही पाहिजे, हातच नाही लावला पाहिजे मोबाईल.
हा? अरे तसं नाही, माणसाने काम करावं आणि मग किती काम करा.
किती काम करायचं? काम किती करायचं?
अरे तू 7 वाजता जर का येतीस ना, की नाही नाही सांगतोय,
हा, बसायचंच नाही बिलकुल. दिवसभर उभीला उभीच असते, बसायचंच नाही, कामच करत राहायचं घरी आलं तर.
7ला येतीस किंवा 7:30ला येतीस, अर्धा तास बसली.
हा. हा.
हा, भाकरी करायला किती वेळ लागतो?
माणूस थकत नाही.
किती वेळ लागतो भाकरी करायला?
काय नाही, टाइम नाही लागत अजिबात कसल्याच कामाला.
हा, नाही नाही, भाकरी करायला किती वेळ लागतो?
भांडी घासायला टाइम नाही लागत. कशालाच टाइम नाही लागत.
चार भाकरी करायला किती वेळ लागतो?
किती वेळ लागतो उद्यापासून तेच म्हणते ना.
किती की अरे विचारलं किती वेळ लागतो?
लागतो अर्धा तास.
अर्धा तास.
हा.
म्हणजे 8ला जरी घेतलं तर 8:30ला भाकरी होऊन जातात.
हा.
जेवण खावणं झाले.
हा.
हा, 9ला
बघ ना, उद्यापासून तेच करते आता.
9ला जेवलो, 9:30 पर्यंत जेवण झाले.
हा.
हा, 10 वाजेपर्यंत सगळं काम होऊन जातं.
हा.
10च्या नंतर काय काम आहे? बसणं.
मग दिवसभर नाही बसायचं फक्त.
हा? हा?
दिवसभर नाही बसायचं.
नाही नाही.
कामात सुद्धा लक्ष की बसली म्हणून, म्हणजे हिला बसायला भेटतंय.
हा? का नाही नाही, 10च्या नंतर तुला काय काम आहे?
हेच ना.
पण आता ते काम पेंडिंग ठेवून बसायचं म्हणल्यावर त्याला काय अर्थ आहे?
हा? काय काम असतं तेव्हा? नुसतं भाकरी तर करायची असते.
नाही नाही,
काम काय असतं तेव्हा? काय पेंडिंग असतं काम?
मग आता जेवल्यानंतर काय भांडी बिंडी काही घासायची नसतं
कुठं घासता तुम्ही? घासता म्हणता ना.
ना? मग ते पेंडिंग ठेवल्यावर मग राहतात ना मग तसेच मग.
तुम्ही म्हणता ना मी घासतो. एकच दिवस राहिले होते.
हा?
तुम्ही म्हणता ना.
मग मग ते पेंडिंग.